ज्या आईनं वीस रुपये रोजाना काम केले आणि ज्याच्या पोराला एवढी मोठी पगारी होती, त्या आईनं मला म्हणलं की तुला जे आवडेल ते कर.
आज पेरेंटिंगचे खूप सगळे क्लासेस असतात ज्या ज्याच्यामध्ये शिकवलं जातं की मुलांना त्यांच्याप्रमाणे जगू द्या, तुम्ही सपोर्टिंग रोलमध्ये राहा.
येस,
ते मला वाटतं तुमच्या आईने फॉलो केलं.
ते माझ्यावर त्यांनी कधी लादलं नाही.
आई वडिलांनी इतकं स्ट्रगल करून तुम्हाला शिकवलेलं आहे, म्हणजे तुमचंही स्ट्रगल काही कमी नाही.
हो हो.
अशा वेळेला चांगली चालणारी एखादी नोकरी आपला मुलगा सोडतोय हे घरी जेव्हा तुम्ही सांगितलं तेव्हा आईची खास करून काय रिॲक्शन होते? आई वडिलांनी काय अ,
मी जेव्हा ठरवलं ताई की म्हटलं आपण हे सगळं सोडायचं आणि मुलांसाठी काम करायचं, त्यांना शिक्षण देण्यासाठी काम करायचं. ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केलीत परत त्याच्या मुलावरती वेळ येऊ नये, त्याला त्याच्यामुळे त्याला मुख्य प्रवाहात आणायचं. संध्याकाळी घरी बोललो तर आई वडील तर रडायलाच लागले. ते म्हणले की माझ्या मुलाला कोणीतरी भानामती केली, करणी केली, एकुलता एक मुलगा आहे, चांगला नोकरीला लागलाय, लोकांना देखवण झाले. माझी आई फार गावाकडची भोळी भाबडी, पण तिचं खूप प्रेम. त्या प्रेमामधून तिला असं वाटायचं की माझ्या मुलाचं काहीतरी बरं वाईट होतंय काय. पण मी म्हटलं आपल्याला असं वाटतं की सगळीकडे अंधकार पसरलाय, पण कोणाला तरी दिवा होऊन जळावं लागेल ना, तेव्हा तो अंधकार दूर होईल. माझे आई वडील दोघेही शेतकरी आहेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये मानवत तालुक्यात मंगरुळ म्हणून छोटं गाव आहे. त्या गावामध्ये माझा जन्म झाला वारकरी कुटुंबामध्ये. माझे आई वडील दोघंही वारी करायचे, भजन करायचे आणि आपली आपली शेती करून सगळं उदरनिर्वाह चालायचा. शेती बरीच आठ दहा एकर जमीन आहे, पण कोरडवाहू असल्यामुळे तिच्यात काही पिकत नाही. आणि
जे मराठवाड्यामध्ये कॉमन आहे.
हो हो जे मराठवाड्यामध्ये कॉमन आहे. आणि मग दोन रुपयासाठी तीन रुपयासाठी मारामारी असायची. माझी आई दुसऱ्याचे जुने ब्लाऊज घालायची, वीस रुपये रोजाना दुसऱ्याच्या शेतात काम करायची. आणि हे सगळं चालत असताना त्यांचं एक स्वप्न होतं की आपल्या लेकरांना शिकलं पाहिजे. एक दिवसात ज्योत पेटली ताई की मला वेगळं जगायचं.
पण या सगळ्या प्रवासात कधी आई वडिलांनी हे नाही केलं का, तुम्हाला फोर्स नाही केला का की आता हे असं तुझं कधीपर्यंत चालणार आहे, कुठपर्यंत, पुढचा विचार काही केलाय की नाही केलाय?
त्याच्या पलीकडे त्यांनी जाऊन त्यांनी जाऊन मला मदत केली. मी भाग्यवान आहे की मला माझे आई वडील असे भेटले. जेव्हा मी नऊ महिने नाईट शिफ्ट करायचो, रात्रभर जॉब करायचो, दिवसभर हे करायचो. मी Royal Bank of Scotland, J P Morgan बँकेसाठी काम केलेले. म्हणजे आज कमीत कमी चाळीस लाखाचं पॅकेज तयार राहिला असता आणि मी कमीत कमी लंडनला नाही तर अमेरिकेला स्थिर राहिलो असतो. मोठ्या बँकिंग डोमेनवर मी काम करायचो. शिक्षण तसं झालेलं होतं. इतकं सगळं असून ज्या आईनं वीस रुपये रोजाना काम केले आणि ज्याच्या पोराला एवढी मोठी पगारी होती, त्या आईनं मला म्हणलं की तुला जे आवडेल ते कर.
आज पेरेंटिंगचे खूप सगळे क्लासेस असतात ज्या ज्याच्यामध्ये शिकवलं जातं की मुलांना त्यांच्याप्रमाणे जगू द्या, तुम्ही सपोर्टिंग रोलमध्ये राहा.
येस,
ते मला वाटतं तुमच्या आईने फॉलो केलं.
ते माझ्यावर त्यांनी कधी लादलं नाही. हे सगळं चालू असताना दिवाळीच्या पंधरा दिवस सुट्ट्या होत्या आणि त्या पंधरा दिवस सुट्ट्यामध्ये लग्न करायचं होतं. आणि लग्नाचा विषय घरात निघाल्यानंतर मी ठरवलं की दोन्हीपैकी एकच निवडायचं. आता उद्या लग्न झाल्यानंतर जर नोकरी सोडली तर बायकोला धोका दिल्यासारखं होईल. मग आपण अगोदरच काहीतरी ठरवू. आणि मी विचारांती नोकरी सोडायचा निर्णय घेतला. तर नोकरी सोडायचा निर्णय घेतला तर आईवडिलांना विचारलं की बा मी थांबतोय आता, मला थांबायचं. ते म्हणले चालतंय, आम्ही जे शिक्षण दिलं होतं ते तुझं आयुष्य पुढे जाण्यासाठी दिलं होतं, तुला आता थांबायचं तर काय अडचण नाही, तू थांब. आणि पूर्ण वेळ त्यांनी मला थांबायला निर्णय घेतला. त्यांनी मला निर्णय क्षमता दिली, विचारांचं स्वातंत्र्य दिलं की तुला काय करायचंय, फक्त एवढंच आहे की चुकीचं पाऊल उचलू नको, जे करायचं ते चांगलं कर.